नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, सरळ सरळ सेवेच्या आपल्या सिरीजमध्ये ग्रामप्रशासन व राज्यघटना हा टॉपिक आपण स्टार्ट केलेला आहे. बघा, अनुक्रमणिकेमध्ये मला एक दाखवायचं आहे. हा हा टॉपिक आपण स्टार्ट केलेला आहे. काय? ग्रामप्रशासन व राज्यघटना. पण याच्यातला जो राज्यघटना हा टॉपिक आहे ना, हा ऑलरेडी आपण व्यवस्थित कंप्लीट केलेला आहे चार व्हिडिओजमध्ये. मी तुम्हाला दाखवते वाटल्यास. आज आपण हे जे आहे याच्या राज्यघटनेचा पुढचा जो पार्ट दिलेला आहे, कशाच्या अंडर, इयत्ता आठवी ते बारावी शालेय, हा पार्ट आपण कंप्लीट करणार आहोत. आणि मी काय म्हटली की राज्यघटना हा पार्ट आपण ऑलरेडी कंप्लीट केला आहे, तो कोणता ते पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, राज्यघटना, हे बघा दिसतोय, राज्यघटना आठवी ते बारावी शालेय हा पार्ट आपण ऑलरेडी कव्हर केलेला आहे. हे मला तुम्हाला सांगायचं होतं, तुम्हाला समजलं असेल. हां, म्हणजे आपण आता ग्रामप्रशासन व राज्यघटना इयत्ता आठवी ते बारावी शालेय हा टॉपिक स्टार्ट करणार आहोत. पण याच्याच अंडर, म्हणजे हा सहाव्या क्रमांकाचा आहे ना, याच्याच अंडर जो राज्यघटना हा टॉपिक आहे ना दिलेला, इयत्ता आठवी ते बारावी शालेय, हा ऑलरेडी आपला कंप्लीट झाला आहे असं मला सांगायचं होतं. ठीक आहे, बघा आपण स्टार्ट करूया आज इस इयत्ता आठवी ते बारावी शालेय. बघा, पहिला प्रश्न काय आहे, महाराष्ट्र विधान परिषदेत किती सदस्य असतात? तर अठ्ठ्याहत्तर. संसदीय शासन पद्धती डॅश डॅश येथे येथे विकसित झाली कुठे? इंग्लंड. अध्यक्षीय शासन पद्धतीत डॅश डॅश हे कार्यकारी प्रमुख असतात, तर कोण? राष्ट्राध्यक्ष. इंग्लंडचे संविधान डॅश डॅश असून आजही तेथे कार राज्यकारभार रूढ संकेताच्या आधारे चालतो. इंग्लंडचे संविधान हे काय आहे? अलिखित आहे. अलिखित असून आजही तेथे राज्यकारभार रूढ संकेतांच्या आधारे चालतो. इंग्लंडची पार्लमेंट डॅश डॅश झालेली संस्था आहे, तर काय? उत्क्रांत झालेली संस्था आहे. लोकसभेवर डॅश डॅश पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात, तर काय? भौगोलिक मतदारसंघ पद्धतीने. हां, लोकसभेवर भौगोलिक मतदारसंघ पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात. भारताचे डॅश डॅश हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात, तर कोण? उपराष्ट्रपती. भारताच्या संसदेची निर्मिती डॅश डॅश केली आहे, तर भारताच्या संसदेची निर्मिती संविधानाने केली आहे. महाराष्ट्रातून लोकसभेत डॅश डॅश खासदार निवडून दिलेले जा दिले जातात, किती? अठ्ठेचाळीस. दर डॅश डॅश वर्षांनी राज्यसभेतील सहा वर्षांचा कार्यकाल पूर्ण केलेले एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात, तर दर दोन वर्षांनी राज्यसभेतील सहा वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केलेले एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात. ही गोष्ट नीट लक्षात घ्या. या एका याच्यात खूप महत्त्वाच्या तीन फॅक्ट्स आहेत. दर दोन वर्षांनी राज्यसभेतील सहा वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केलेले एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात. ठीक आहे. पुढे बघा, राज्यसूचीतील एखाद्या विषयावर संसदेने कायदा करावा असे वाटल्यास तसा ठराव राज्यसभेला संमत करता येतो. ठीक आहे. राज्यसूचीतील एखाद्या विषयावर संसदेने कायदा करावा असे वाटल्यास तसा ठराव राज्यसभेला संमत करता येतो. दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात डॅश डॅश देशाचे अंदाजपत्रक लोकसभेत सादर करतात. कोण? अर्थमंत्री. विविध क्षेत्रातील डॅश डॅश तज्ज्ञ व्यक्तींची राष्ट्रपती राज्यसभेत नेमणूक करतात. किती? बारा तज्ज्ञ व्यक्तींची. भारतातील कार्यकारी सत्ता डॅश डॅश यांच्याकडे असते, तर कोणाकडे? राष्ट्रपतींकडे. राष्ट्रपतींचा कार्यकाल पाच वर्षांचा असतो. मंत्रिमंडळाचे नेतृत्व डॅश डॅश करता कोण? प्रधानमंत्री करतात. संविधानाचे रक्षण करण्याची आणि संविधानानुसार राज्यकारभार होतो आहे की नाही हे पाहण्याची जबाबदारी डॅश डॅश यांची असते, तर राष्ट्रपतींवर असते. संसदेच्या दोन्ही सभागृहात राष्ट्रपतींना पदावरून दूर व्हा दूर व्हावे लागते दोन तृतीयांश. आता हे जे वाक्य आहे ना, हे अर्धवट होतं, बरोबर. तर मग मी स्टेट बोर्डसाठी स्टेट बोर्डचे बुक्स नाही उघडले या गोष्टीसाठी, तर मी आदरणीय रंजन कोळंबे सरांचं पुस्तक काढलेलं आहे आणि त्याच्यासाठी मग आपण काय करू, हे स्टेटमेंट जे असेल ते असेल, पण आपण काय करू, महाभियोग जी प्रक्रिया आहे ती इन डिटेल ती प्रोसिजर एकदा बघून घेऊ, म्हणजे आपला एक टॉपिक इथे कंप्लीट होऊन जाईल. हां, तर बघा, राष्ट्रपतींवरील महाभियोगाची पद्धत, procedure of impeachment of the president. बघा कलम काय एकसष्ट, नीट लक्षात ठेवा. कलम एकसष्टमध्ये राष्ट्रपतींवर महाभियोग लावून त्यांना पदमुक्त करण्याची पद्धत दिलेली आहे. हां, हे पुस्तक कोणतं आहे? आदरणीय रंजन कोळंबे सरांचं राज्यघटनेचं पुस्तक आहे. कलम एकसष्टमध्ये राष्ट्रपतींवर महाभियोग लावून त्यांना पदमुक्त करण्याची पद्धत दिलेली आहे. महाभियोग केवळ घटनेचा भंग या एकाच कारणावरून लावता येतो. ठीक आहे, केवळ घटनाभंग या एकाच कारणावरून लावता येतो. मात्र घटनेत घटनाभंग या संज्ञेचा अर्थ स्पष्ट करण्यात आलेला नाही. महायोगाची पद्धत पुढीलप्रमाणे आहे. बघा, पहिलं काय, तर राष्ट्रपतींवर महाभियोग लावण्यासाठी घटनाभंग दोष घटनाभंगाचा दोषारोप संसदेच्या बघा कोणत्याही सभागृहाकडून करण्यात येऊ शकतो, म्हणजे राज्यसभा किंवा लोकसभा कोणत्याही सभागृहाकडून करण्यात येऊ शकतो. राष्ट्रपतींवरील दोषारोपाचा प्रस्ताव ठरावाच्या स्वरूपात मांडावा लागतो. हं? पुढे असा ठराव मांडण्यापूर्वी पुढील अट पूर्ण करावी लागते. कोणती? ठराव मांडण्याचा हेतू दर्शविणारी त्या सभागृहातील एकूण एकूण सदस्य संख्येच्या किमान एक छेद चार सदस्यांनी स्वाक्षरी केलेली लेखी नोटीस.
किमान चौदा दिवस आधी सभागृहात मांडावी लागते. पुन्हा वाचते, असा ठराव मांडण्यापूर्वी पुढील अट पूर्ण करावी लागते. ठराव मांडण्याचा हेतू दर्शवणारी त्या सभागृहातील एकूण सदस्य संख्येच्या किमान एक चतुर्थांश सदस्यांनी स्वाक्षरी केलेली लेखी नोटीस किमान चौदा दिवस आधी सभागृहात मांडावी लागते. त्यानंतर दोषारोपाचा प्रस्ताव असलेल्या असलेला ठराव त्या सभागृहामध्ये एकूण सदस्य संख्येच्या दोन तृतीयांश बहुमतांनी पारित होणे गरजेचे असते. ठीक आहे, जो आपण वाक्य बघितलं आत्ता प्रश्न बघताना ते वाक्य जे अर्धवट होतं तर त्याच्यासाठी आपण हे सगळं महाभियोगाची प्रक्रिया बघून घेत आहोत. तर बघा, ठीक आहे, चौथा पॉईंट झाला. त्यानंतर काय होतं मग, त्यानंतर दुसरे सभागृह त्या दोषारोपाचे अन्वेषण करते किंवा त्याची व्यवस्था करते. राष्ट्रपतीत अशा राष्ट्रपतीस अशा अन्वेषणाच्या वेळी हजर राहण्याचा व प्रतिनिधीमार्फत आपली बाजू मांडण्याचा हक्क असतो. अन्वेषण करणाऱ्या सभागृहाने अन्वेषणाअंती राष्ट्रपतीच्या विरुद्ध करण्यात आलेला दोषारोप सिद्ध झाला आहे अशी घोषणा करणारा ठराव त्याच्या एकूण सदस्य संख्येच्या दोन तृतीयांश बहुमताने पारित केल्यास ठराव पारित झाल्याच्या दिनांकापासून व तेव्हापासून त्याच्या पदावरून दूर केले जाते. ठीक आहे, महाभियोग ही संसदेतील एक समन्यायिक म्हणजे क्वासाय ज्युडिशियल प्रक्रिया आहे. या पद्धतीने दोन बाबी लक्षात घेणे गरजेचे आहे. बघा काय, संसदेच्या दोन्ही सभागृहातील निर्वाचित सदस्य म्हणजे इलेक्टेड मेंबर्स राष्ट्रपतींच्या निवडणुकीत तसेच महाभियोगात भाग घेतात. ठीक आहे, त्यांच्या निवडणुकीत आणि महाभियोगात कोण निर्वाचित सदस्य भाग घेतात. सर्व राज्यांच्या विधानसभांचे म्हणजे काय, इन ब्रॅकेट दिल्ली आणि पॉंडिचेरी केंद्रशासित प्रदेशासहित. हां, बघा पुन्हा दुसरं काय सांगितलं त्यांनी, सर्व राज्यांच्या विधानसभाचे इन ब्रॅकेट दिल्ली व पॉंडिचेरी केंद्रशासित प्रदेशासहित निर्वाचित सदस्य राष्ट्रपतींच्या निवडणुकीत भाग घेतात, मात्र महाभियोगात भाग घेत नाही. कळलं ना हे स्टेटमेंट की राज्याच्या विधानसभेचे निर्वाचित सदस्य राष्ट्रपतीच्या निवडणुकीत तर भाग घेतात पण महाभियोगात घेतात का नाही. हां, संसदेच्या दोन्ही सभागृहातील नामनिर्देशित सदस्य नॉमिनेटेड मेंबर्स राष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेऊ शकत नाही, मात्र राष्ट्रपतींवरील महाभियोग प्रक्रियेत भाग घेऊ शकतात. आता बघा काय म्हटलंय, संसदेच्या दोन्ही सभागृहातील दोन्ही सभागृहातील म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा, संसदेच्या दोन्ही सभागृहातील नामनिर्देशित म्हणजे नॉमिनेटेड मेंबर्स राष्ट्रपतींच्या निवडणुकीत भाग घेतात का? नाही घेत, त्यांचा कुठेही उल्लेख नसतो, राष्ट्रपतींच्या निवडणुकीत भाग घेऊ शकत नाही, मात्र राष्ट्रपतींचा जो महाभियोग असतो त्या प्रक्रियेत ते भाग घेऊ शकतात. हां, पुढे, सर्व राज्यांच्या व दिल्ली व पॉंडिचेरी या केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभामधील निर्वाचित सब सदस्य म्हणजे काय इलेक्टेड मेंबर्स तसेच विधान परिषदांचे सर्व सदस्य निर्वाचित तसे नामनिर्देशित राष्ट्रपतींच्या निवडणुकीत भाग घेत नाहीत, तसेच महाभियोगातही भाग घेत नाही. आता बघा, हे जे चौथं स्टेटमेंट आहे ना, तर याच्यात थोडंसं हे चुकीचं वाटतंय मला, प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे इथे. बघा, सर्व राज्यांच्या व दिल्ली व पॉंडिचेरी या केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभांमधील निर्वाचित सदस्य तसेच विधान परिषदांचे सर्व सदस्य निर्वाचित तसे नामनिर्देशित राष्ट्रपतींच्या निवडणुकीत भाग घेत नाही म्हटलंय ना त्यांनी, तसेच महाभियोगातही भाग घेत नाही. याच्यात चुकीचं मी काय म्हणते की प्रिंटिंग मिस्टेक काय आहे बघा, आपण काय बघितलंय, निवडणुकीत तर हे भाग घेतात ना, कोण, सर्व राज्यांच्या व दिल्ली व पॉंडिचेरी या केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभांमध्ये निर्वाचित सदस्य हे निवडणुकीत भाग घेतात, हे नीट लक्षात ठेवा. हं? इथे कदाचित त्यांना नॉमिनेटेड म्हणायचं असेल, हां, मग आपण त्याच्यासाठी शब्द काय आहे नॉमिनेटेडसाठी, कारण निर्वाचितचा अर्थ होतो इलेक्टेड आणि नॉमिनेटेड म्हणजे नामनिर्देशित. बघा, मग असं असेल इथे, सर्व राज्यांच्या व दिल्ली आणि पॉंडिचेरी या केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभामधील नामनिर्देशित सदस्य तसेच विधान परिषदेतील सर्व सदस्य राष्ट्रपतींच्या निवडणुकीत भाग घेत नाही, तसेच महाभियोगातही भाग घेत नाही. हां, आत्तापर्यंत कोणत्याही राष्ट्रपतीवर महाभियोग चालवण्यात आलेला नाही. मी तुम्हाला राष्ट्रपतींच्या निवडणुकीत कोण कोण भाग घेतं हे पण दाखवून देते. बघा, राष्ट्रपतींची निवडणूक बघा, संसदेच्या दोन्ही सभागृहाचे निर्वाचित सदस्य म्हणजे काय इलेक्टेड मेंबर्स, नंतर राज्यांच्या विधानसभाचे निर्वाचित सदस्य म्हणजे इलेक्टेड मेंबर्स, दिल्ली व पॉंडिचेरी या केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभाचे निर्वाचित सदस्य म्हणजे इलेक्टेड मेंबर्स. ठीक आहे, ही तरतूद घटनेच्या सत्तराव्या घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णवने समाविष्ट करण्यात आली. यावरून स्पष्ट होते की पुढील व्यक्ती राष्ट्रपतींच्या निवडणुकीत भाग घेत नाही, तर कोणते घेत नाहीत हे बघा खाली. लोकसभा, राज्यसभा व राज्य विधानसभाचे नामनिर्देशित नॉमिनेटेड सदस्य, राज्य विधिमंडळ द्विगृही असल्यास विधान परिषदांचे निर्वाचित तसेच नामनिर्देशित सदस्य, दिल्ली व पॉंडिचेरी या केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभामधील नामनिर्देशित सदस्य भाग घेत नाहीत. ठीक आहे, मी तुम्हाला दोन्ही दाखवलंय आणि ऑलरेडी मी जेव्हा जेव्हा कधी अभ्यास केला असेल तिथे या स्टेटमेंटला ऑलरेडी स्क्वेअर करून ठेवलेला आणि इथे लिहून पण ठेवलेलं, निवडणुकीत भाग घेतात हे जेव्हा मी अभ्यास करत असेल तेव्हाच असेल हे. ठीक आहे, तर मग हे अशा पद्धतीने आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. धन्यवाद.